प्रजासत्ताक दिनी बेलवंडीत महिलांच्या चेहऱ्यावर आनंद. ग्रामपंचायतकडून सुमारे आठ लाखांचे साहित्य वाटप. प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून तालुक्यातील बेलवंडी ग्रामपंचायतने सरपंच ऋषिकेश शेलार यांच्या कल्पनेतून गावातील महिलांना सुमारे आठ लाखाच्या साहित्याचे वाटप केले आहे. जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष अण्णासाहेब शेलार यांच्या हस्ते केल्याने महिलांच्या चेहऱ्यावर आनंद दिसू लागला. बेलवंडी ग्रामपंचायतचे सरपंच ऋषिकेश शेलार, उपसरपंच बाळासाहेब ढवळे, ग्रामविकास अधिकारी अर्जुन साबळे व ग्रामपंचायत सदस्य यांच्या नियोजनातून ग्रामनिधीतून गावातील पंचेचाळीस वर्षे वयापर्यंतच्या अठ्ठावीस एकल महिलांना गोदरेज कंपनीचे फ्रीज, एकशे ऐंशी मागासवर्गीय कुटुंबातील महिलांना नॉनस्टिक पॅन आणि नॉनस्टिक कढई, तसेच प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी दोन wheelchair, printer, fan, baby warmer, पंधरा खुर्च्या असे सुमारे आठ लाखांचे साहित्य वाटप प्रजासत्ताक दिनी त्यांनी केले. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष अण्णासाहेब शेलार, ज्ञानदेव हिरवे, सरपंच ऋषिकेश शेलार, उपसरपंच बाळासाहेब ढवळे, विलासराव भोसले, सुखदेव लढाणे, संग्राम पवार, सोपान हिरवे, सुनील ढवळे, युवराज पवार, असरुद्दीन शेख, सलीम शेख, गंगाराम हिरवे यांच्यासह सर्व ग्रामपंचायत सदस्य मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
माझं नाव सविता नरहरी शेलार, राहणार बेलवंडी. आज सव्वीस जानेवारी निमित्त जो ग्रामपंचायतने आम्हाला जो निधी दिलेला आहे त्याबद्दल आम्हाला खूप काही आनंद मिळाला आहे.
काय वाटतंय? हां,
आम्हाला खूप आनंद वाटलेला आहे का की गेल्या वर्षी पण आम्हाला मशीन दिल्या, त्यांनी खूप साथ दिली. त्यातूनच अशीच अजून प्रगती व्हावी आम्हाला पण हीच इच्छा आहे.
तुम्हाला फ्रीज मिळाला ग्रामपंचायतून, तुम्हाला काय वाटतं आता?
फ्रीज मिळाला, आम्हाला पुढं चालण्याची अजूकच त्यांनी संधी दिलेली आहे.
आज आपण भारतभर सर्वजण शहात्तरवा प्रजासत्ताक दिन आनंदामध्ये साजरा करत आहोत. मी सर्वप्रथम सर्व भारतवासियांना प्रजासत्ताक दिनाच्या मनापासून खूप खूप अशा शुभेच्छा व्यक्त करतो. खरं तर हा प्रजासत्ताक लोकशाहीचा उत्सव आज आपण साजरा करत आहोत आणि आज सव्वीस सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून आज बेलवंडी ग्रामपंचायतमध्ये जनरल ग्रामसभा पार पडली आणि या जनरल ग्रामसभेमध्ये आणि प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून ग्रामपंचायतचा जो पंधरा टक्के मागासवर्गीय निधी असतो, या निधीमध्ये आपण मागासवर्गीय कुटुंबांना आज गृहोपयोगी साहित्यांचं वाटप केलेलं आहे. त्यामध्ये चांगल्या क्वालिटीचे दोन गृहोपयोगी मटेरियल, त्यामध्ये नॉनस्टिक फ्राय पॅन आणि नॉनस्टिक कढई याचं आपण जवळपास एकशे ऐंशी कुटुंबियांना वाटप केलेलं आहे. त्याचप्रमाणे ज्या विधवा एकल महिला आहेत त्या विधवा आमच्या माता भगिनींना आपण गृहोपयोगी साहित्य म्हणून रेफ्रिजरेटर रेफ्रिजरेटर त्यांना दिलेलं आहे. खरं तर एखाद्या मध्यमवर्गीय आणि सामान्य कुटुंबाची अपेक्षा आणि इच्छा असते की एक चांगलं फ्रीज आपल्याकडे असावं आणि या जाणीवेतून आपण त्यांना फ्रीजचं वाटप केलेलं आहे. तसंच बेलवंडी प्राथमिक आरोग्य केंद्रानं काही वस्तूंची आपल्याला मागणी केलेली होती आणि त्यामध्ये आपण व्हीलचेअर असतील, बी पी ॲपरेटस असेल, त्याचप्रमाणे ज्या काही त्यांना दैनंदिन जीवनात लागणाऱ्या आणि प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये लागणाऱ्या वस्तू असतील, या वस्तूंचं सुद्धा वाटप आज आपण प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये केलेलं आहे. आणि लाभार्थी या खरं तर वस्तू घेऊन त्यांच्याही चेहऱ्यावरती आनंद होता. हे सर्व करत असताना आणि ग्रामपंचायतचं करत काम करत असताना आमचे नेते लोकनेते अण्णासाहेब शेलार यांचं आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन असतं आणि आज अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ग्रामसभा देखील पार पडलेली आहे. मी पुन्हा एकदा सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि इथून पुढच्या काळामध्ये देखील सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि गावाची विकास कामांची ही जी घोडदौड आहे ती अशीच बेलवंडी ग्रामपंचायत चालू ठेवेल आणि आपल्या सेवेसाठी सदैव तत्पर राहील. धन्यवाद.